नमस्कार मित्रांनो, SMART GK GURU या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या चॅनलवर तुम्हाला दररोज नवीन दहा जी के बघायला मिळतात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन प्रश्न बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाला संध्याकाळचा तारा म्हणून ओळखले जाते? पर्याय आहे ए बुध, बी शनी, सी शुक्र, डी मंगळ. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी शुक्र. प्रश्न दुसरा, खालीलपैकी नगदी पीक कोणते आहे? पर्याय आहे ए गहू, बी तांदूळ, सी ऊस, डी बाजरी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी ऊस. प्रश्न तिसरा, इंटरनेटचा सर्वप्रथम वापर कोणत्या देशात झाला? पर्याय आहे A Bharat, B Japan, C Germany, D America. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी अमेरिका. प्रश्न चौथा, मिली क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? पर्याय आहे ए खत उत्पादन, बी फळ उत्पादन, सी दूध उत्पादन, डी मासे उत्पादन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी मासे उत्पादन. प्रश्न पाचवा, कोणत्या देशात कचऱ्यापासून वीज निर्माण केली जाते? पर्याय आहे A Bharat, B Singapore, C Dubai, D America. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सिंगापूर. प्रश्न सहावा, पर्वतराज्ञी म्हणून कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? पर्याय आहे A Mussoorie, B Gulbarga, C Darjeeling, D Nilgiri. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए मसुरी. प्रश्न सातवा, केदारनाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहे A Rajasthan, B Delhi, C Uttarakhand, D Himachal Pradesh.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी उत्तराखंड. प्रश्न आठवा, शरीराच्या कोणत्या अवयवामध्ये रक्त नसते? पर्याय आहे ए हात, बी कान, सी नाक, डी डोळ्यांचा कॉर्निया. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी डोळ्यांचा कॉर्निया. प्रश्न नववा, जगातील पहिली घड्याळ कोणत्या देशात तयार करण्यात आली होती? पर्याय आहे A Bharat, B Japan, C Germany, D America. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी जर्मनी. प्रश्न दहावा, कायर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे ए मूर्ख, बी शूरवीर, सी भ्याड, डी नालायक. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी शूरवीर. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. प्रश्न असा आहे की जगातील सर्वात महाग वस्तू कोणती मानली जाते? पर्याय आहे ए हिरा, बी सोने, सी चांदी, डी ॲटोमीटर. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.